नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत खाकस आणि शेंगदाण्याची भाजी. तर मी सर्वप्रथम प पाच ते दहा मिनटं खाकस भिजू घातली आहे आणि त्याच्यानंतर शेंगदाणे पण थोडेसे भिजत घातलेले आहे. त्याच्यानंतर हे बघा, आपण याला छान ही पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरवर छान बारीक अशी, आणि त्याच्यानंतर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी कढईमध्ये दोन ते तीन चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला तेजपान घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं चिमूटभर हिंग, त्याचसोबत आपल्याला जिरं आणि मोहरी पण घालून छान तडतडू द्यायची आहे. आणि बघा, आता थोड्या वेळाने आपल्याला त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये मी तयार करून ठेवलेलं भाजलेल्या खोबऱ्याचं आणि कांद्याचं पेस्ट, जो की काळा मसाला म्हणून म्हणतो आपण, तो मी घातलेला आहे. तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, मी याची रेसिपी सांगेन तुम्हाला. आणि हे तेल जरा जास्तच गरम होतं, त्याच्यामुळे कॅमेऱ्यावर उडत होत होतं, त्याच्यामुळे कॅमेरा थोडासा मी मागे घेतला. आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच एक मिनटं शिजू द्यायचं आहे. तर हे शिजल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये एक ते दीड चमचा अद्रक लसूणचा पेस्ट घालून घ्यायचा आहे. अद्रक लसूणचा पेस्ट पण आपल्याला छान मिक्स करून पाच ते दहा मिनटं आपल्याला तेलामध्ये शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला चवीसाठी कस्तुरी मेथी छान बारीक करून घालून घ्यायची आहे. कस्तुरी मेथीने भाजीला खूप छान चव येत असते आणि कलर पण छान सुंदर येत असतो. तर त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक ते दीड चम्मच तिखट पावडर घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक चम्मच धनिया पावडर त्याच्यासोबत घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक चम्मच हळद पावडर घालून घ्यायची आहे आणि त्याचसोबत चवीपुरतं मीठ. हे अख्खे जगभरातले मसाले आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्याचसोबत हा सावजीचा गोडा मसाला तुम्ही घालून बघा, यांनी पण छान टेस्ट येत असते. तर आपल्याला हे सगळे मसाले आता छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि पाच ते दहा मिनटं हे मिक्स करून झाले की शिजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. तर हे आपल्याला सगळे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जे मिक्सरवर खाकस लावली होती त्याच्यामध्ये काही पाणी उरलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि याला अंदाजे पाच ते दहा मिनटं छान एक उकड काढून घ्यायची आहे, म्हणजे मसाला आपला छान शिजून जाईल आणि आपली भाजीला पण छान चव येईल.
तर चला मग आता याला पाच एक मिनटे आपण उकळ काढून घेऊया. आणि पाच मिनटानंतर आपल्याला ही चटणी छान शिजल्यानंतर याच्यामध्ये आपण जे शेंगदाणा आणि खाकसचं वाटण करून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मग तुमच्याकडे खाकसची भाजी कशा पद्धतीने करतात तर मला नक्की कमेंट करा. आणि हो, माझ्या चॅनलला जर तुम्ही माझ्या रेसिपी आवडत असतील तुम्हाला तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायलासुद्धा विसरू नका. तर आता आपल्याला ही पाच मिनटं झाकून ठेवायची आहे. भाजीला एक नंबर असा कलर पण आला आहे आणि तेल पण छान सुटलेलं आहे. आणि आता थोड्या वेळाने आपल्याला याच्यामध्ये अंदाजे एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे आणि रश्श्याची भाजी पाहिजे तेवढं तुम्ही अंदाजे पाणी घालून घेऊ शकता. आणि आता याला आपल्याला अंदाजे पंधरा मिनटं एक उकड काढून घ्यायची आहे. तर बघा पाच ते दहा मिनटांनी आपली भाजी छान एक नंबर अशी तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हिरवा छान सांबार घालून घ्यायचा आहे. तर चला मग आपली खाकसची भाजी एक नंबर अशी तयार आहे. तर पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.